नमस्कार, मी दीपक खाडे, आधुनिक शेतकरी यूट्यूब चॅनलवरती आपलं सर स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलो आहेत कोठारी कंपनीच्या जे डिस्ट्रीब्युटर आणि कंपनीचे जे प्रतिनिधी यांच्यासोबत आज बोलणार आहोत. त्यांचे जे मटेरियल आहे त्यांनी थोडंसं चॅलेंजिंग सांगितलं आहे की आमचे क्वालिटी ही तुम्हाला मार्केटमध्ये कुठंच भेटणार नाही. तर मित्रांनो, आपण आज बघूया की काय क्वालिटी आहे आणि शेतकऱ्याला किती फायदेमंद आहे. तर सर्वप्रथम त्यांचा परिचय करून घ्या.
माझं नाव बाबासाहेब मुरलीधर नागरे. मी फुलंब्रीला आपलं शॉप आहे. होलसेल करतो मी. कोठारी कंपनीचा एजन्सी घेतलेली आहे. आणि हे मटेरियल बघा, हे एल्बो आहे ना, ह्यो 10 kgचा एल्बो आहे. हे एकदा वापरलेला आयुष्यभर पाहायचं काम नाही.
नमस्कार, माझं नाव आहे रामकृष्ण निकम. मी कोठारी कंपनीमध्ये 3 वर्षापासून काम करतो आहे आणि माझं प्रॉपर आहे कन्नड गाव. आमचे प्रोडक्ट ऑलमोस्ट आम्ही फक्त मोटर पंपमध्ये नाही आहे, ISI cable fittings, garden suction, SDP, PVCमध्ये खूप मोठं काम करतो. त्याच्यामध्ये आता एक लॉन्च केलं आम्ही, 10 kg product launch केले. त्याच्या आडलंच आम्ही 6 kg पण यूज करत होतो, पण हाय प्रेशर ठिकाणी 10 kgचा वापर जास्त होतोय, त्यासाठी आम्ही 10 kg product चालू केला.
तर एक विचारायचं होतं, बोला बोला तुम्ही. तर याची GSM भरपूर मोठे दिसते, जाड पण खूप आहे. तर याची कॉस्ट किती फरक पडतो अदर एल्बोमध्ये?
कॉस्टमध्ये सर ॲक्च्युली 40-50 रुपयाचा डिफरन्स जास्त येतो थिकनेसमध्ये आणि क्वालिटी पण बेस्ट त्याच्यावाले.
अच्छा. अच्छा, याची किती म्हणजे किती वर्ष चालू शकता?
हा 10 kg प्रेशरमध्ये याला तुम्ही जोपर्यंत उन्हाने आणि याने क्रॅक मारत नाही, क्रॅक मारत नाही तो.
वरती घे, माईक वरती.
आणि बेस्ट क्वालिटी आहे, 10 वर्ष 20 वर्ष त्याला काही प्रॉब्लेम येत नाही.
अच्छा, 10 ते 20 वर्ष चालू शकतो.
हो, प्रॉब्लेम येत नाही, फक्त तो उन्हाने खराब होणार नाही आणि क्रॅक मारणार.
अच्छा, म्हणजे शेतकरी मित्रांनो, मे महिन्याच्या उन्हाळ्यात सुद्धा हा खराब होणार नाही आणि कमीत कमी 10 वर्ष हा याला म्हणजे तुम्हाला दुसरा परचेस करायची गरज पडणार नाही. आणि तुम्ही याची जाडी वगैरे बघू शकता किती मोठी जाडी आहे, याचा GSM पण भरपूर मोठा आहे. तर शेतकरी मित्रांनो, याला म्हणजे चुकून जर काही तुमच्या शेतीमध्ये काही दगड वगैरे लागला तरी हे फुटणार नाही, अशा क्वालिटीचं यांनी बनवलं आहे. तर अदर प्रॉडक्ट पण बघूया यांचे.
आमचा PVC pipe आहे सर, हा 110 mmचा पाईप आहे. याच्यावर तर आपण 40 टनाचा पण प्रेशर दिला तरी पाईप फाटत नाही. त्याचं रॉ मटेरियल आम्ही एकदम प्युअर यूज करतो, त्याच्यामुळे पाईपमध्ये प्रॉब्लेम येत नाही. शक्यतो आम्ही 10 किलोमीटर 11 किलोमीटरचे प्रोजेक्ट करतो. आजपर्यंत एक एक रुपयाचा इश्यू नाही आला आणि कस्टमर फीडबॅक पण चांगला आहे आमच्या शेतकऱ्यासोबत.
त्याच्यामध्ये आम्ही सक्शन पाईप आहे, HDP pipe आहे. HDP पाईपमध्ये आम्ही टॉप इंडिया मोस्ट ब्रँड आमचा HDPमध्ये. बराच दिवस झाले, एक पण इश्यू नाही आमच्या शेतकऱ्यासोबत. बेस्ट क्वालिटीमध्ये प्रोडक्ट आम्ही लॉन्च करतो.
HDP pipe म्हणजे जे विहिरीतून वरती काढण्यासाठी जे पाण्याचं.
हा सबमेन, हा विहिरीमधून आपण जो यूज करतो पाईप त्याला HDP म्हणतात. त्याच्यामध्ये आमचा कोठारी स्पेशल हा गार्डन पाईप आहे. याला 10 वर्षाला आपण प्रॉब्लेम येत नाही, क्रॅक मारत नाही आणि त्याला अँटी ट्विस्ट टेक्नॉलॉजीमधून आपण त्याला बनवलेलं आहे. किती पण आडी पडू द्या, ट्रॅक्टर जाऊ द्या, ट्रक जाऊ द्या, त्याला जो जसा आहे त्या मुवमेंटला तो काम करतो.
अच्छा, याचं क्वालिटी किती दिवस म्हणजे जर उन्हात जर वापरायचं म्हणजे?
याला उन्हामध्ये, थंडीमध्ये तुम्ही याला ज्या मुवमेंटमध्ये जसं आहे तसं त्याला तसंच तो राहणार.
अच्छा, किती वर्ष चालेल साधारण?
एक 10 वर्ष त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामध्ये आम्ही बेस्ट क्वालिटी ISI हा PP ball तयार केलेला आहे. त्याच्यामध्ये जे लोकल कंपनी असते ते रॉ मटेरियल मिक्स करून वापरल्या जातं, तसं नाही आमचं. एकदम बेस्ट क्वालिटी आणि बेस्ट प्रोडक्ट तयार केलेला आहे आपण. याला पण 4-5 वर्ष प्रॉब्लेम येत नाही.
ठीक आहे. साधारणतः एक विचारायचं होतं की साधारणतः शेतकऱ्यांना याच्यामध्ये अडचण काय होते की हे जे बाहेरचं ऑन ऑफ करायचं जे हे, तर याच्यामध्ये निघून जाणं किंवा म्हणजे काय कालांतराने काय होतं, तुटणं होतं असं.
शक्यतो काय होतंय लोक, शक्यतो काय होतंय, ज्या अदर कंपनीचे प्रोडक्ट असते त्यांचं हे हँडल टिकत नाही. याच्यामध्ये आपण याला MS पट्टी दिलेली आहे, दोन याला बोल्ट लावलेले आहे. त्याच्यामुळे तो काय होतंय लिकेज पण होत नाही आणि याचे जे हँडल आहे एकदम बेस्ट आहे बनवलेलं आपण. याला प्रॉब्लेम येत नाही कधीच.
हा जेन्युइन इश्यू आहे सगळ्या शेतकऱ्याच्या जवळपास 90% शेतकऱ्यांच्या शेतामध्ये किंवा माझ्या वैयक्तिक शेतामध्ये मी बघितलेलं आहे की माझ्याकडे एक 4-5 ठिकाणी एल्बो आहेत, तर सगळ्याला मी स्पॅनवर प्रत्येक ठिकाणी एक स्पॅनर ठेवला आहे, कारण की त्याचं टिकत नाही.
हो हो बरोबर बरोबर बरोबर.
भरपूर साऱ्या कंपन्या अशा आहे मार्केटमध्ये.
हो हो हँडलचा इश्यू होतो.
तर सरांनी सांगितलं की त्यांनी त्या इश्यूवरती काम करून कोठारी कंपनीसाठी म्हणजे त्यांनी ते रिसर्च करून हे तयार केलं आहे की लवकर स्पेसिफिक.
स्पेसिफिक आपण हँडल तयार केलेलं आहे, म्हणजे त्याचा प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामध्ये आपण एक सगळ्यात बेस्ट आपण RRJ काढलेला ISI, हा ISI remark दिलेला आपण त्याला सन्मानित केलंय. त्याच्यामध्ये आपण त्याला इंजिनिअरिंग प्लास्टिक एक रिंग दिलेली आहे की ते भविष्यामध्ये त्याला जे आतमधली रिंग असते ना तिला प्रॉब्लेम येत नाही, लिकेज होत नाही.
अच्छा, म्हणजे याच्यामध्ये हे जॉईनर सारखं आहे का?
हा एक आपण लिकेज कपलर म्हणू शकतो याला. बाकीचे अदर प्रोडक्ट याला इंडियामध्ये कोणी पण नाही बनवत, आपण याला फक्त कोठारी बनवते.
अच्छा, हा 3चा पाईप वाटतोय.
हा 3 इंची पाईप आहे.
आम्ही डिस्ट्रीब्युटर दिलेले आहे फुलंब्रीमध्ये, देव हार्डवेअर आणि फुलंब्री पानवडे रस्त्याला रेवण्णा जाधव आणि किशोर नागरे, किसन नागरे हे आमचे डिस्ट्रीब्युटर. खूप चांगलं प्रोडक्ट यांनी लॉन्च केलं मार्केटला आणि बेस्ट सपोर्ट भेटला. धन्यवाद.